नमस्कार, मी आज बनवते बेसनाचे लाडू. तर खरं म्हणजे दिवाळीत बनवतात, पण मला ऑर्डर आली 1 किलो लाडूची, तर मी त्यासाठी बनवायला घेतले. तर सुरुवातीपासून दाखवते तुम्हाला, म्हटलं तुमच्यावर पण शेअर करूया. तर चला बघूया. मी 1 किलो चण्याची डाळ घेतली आहे आणि आता गॅसवर पॅन ठेवला आहे गरम करायला. तर ती आता मी भाजून घेते थोडी थोडी, ती तुम्हाला दाखवते. आता गॅस असा ना एकदम फास्ट नाही करायचा आणि डाळ पण अशी जास्त भाजायची नाही, अशी थोडी म्हणजे कलर बदलेपर्यंत, अशी काळी वगैरे एकही दाणा करायचा नाही, अशी फक्त कलर बदलेपर्यंत गरम करून घ्यायची. अशी थोडी थोडी आता ही गरम करून घेते. आता ही झाली भाजून, आता ओतून घेते ताटात. ही बघा डाळ म्हणजे एवढा कलर बदलला पाहिजे हिचा, फक्त थोडा कच्चा वास असतो ना डाळीला, तो फक्त गेला पाहिजे. डाळ ना भाजून झाली. आता कमी असते तर मी मिक्सरवर बारीक केली असती, पण 1 किलो असल्यामुळे मी आता ना घरघंटीवर एकदम बारीक दळून आणणार, एकदम बारीक. ही 1 किलो डाळ ना मी घरघंटीवर अशी व्यवस्थित बारीक अशी लावून आणली, एकदम बारीक, कारण यात मी ना रवा वापरणार आहे, त्याच्यामुळे एकदम मी बारीक लावून आणली. आणि त्यासाठी मी हा अर्धा किलो रवा घेतला आहे आणि ही साखर अख्खीच आहे, पण ती मी मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे, जशी लागेल तशी. आणि तूप घेतलं आहे, हे तूपसुद्धा मी ना जसं लागेल तसं वापरणार आहे, तुम्हाला मी दाखवत जाणार आहे कसं वापरते ते. आणि वेलची जायफळ पावडर आहे, बस साहित्य एवढं आहे. आता मी टोप तापत ठेवला आहे, टोपच घेतला आहे मी मोठा असा, म्हणजे मला ढवळायला बरं पडेल. तर मी आता हे त्याच्यामध्ये ना 2 चमचे तूप टाकते टोपात. आणि हे पीठ घालते टोपात आणि असं थोडं थोडं मी करून 2-3 वेळाला असं भाजून घेणार पीठ थोडं. आणि तूप पण जसं लागेल तसंच टाकणार आहे.
बेसनचे लाडू सगळ्यांनाच आवडतात ना?
खूप छान लागतात आणि मस्त, हो, सगळ्यांना आवडतात.
म्हणजे लहान मुलं, मोठ्यांना सगळ्यांना आवडतात. बेसनचे लाडू छानच लागतात आणि दिवाळीत मोस्टऑफ करून आणखी चांगले लागतात. दिवाळीमध्ये तर जास्त करून बनवतात.
हो, सगळ्यांच्याच घरी बनत असतील बेसनचे लाडू.
हो, बेसनचे लाडू. हो, हो, हो.
हो, सगळ्यांकडेच बनतात.
सगळ्यांकडेच बनत असतील. पण बेसनचा पण लाडू चांगला कधी लागतो? जेव्हा तो एकदम गरम गरम असतो ना आणि मऊ मऊ असतो, एकदम सॉफ्ट असतो, तेव्हा तो खूप भारी लागतो.
हो
एकदम चिकट चिकट असतो ना. सुकला की थोडासा मग तो ड्राय होतो.
हो हो,
मग एक जरा त्याची टेस्ट थोडीशी वेगळी होते, पण एकदम गरम असला की खूप मस्त लागतो.
खूप मस्त लागतं.
तरी आपण करून ठेवलं तर किती एक महिना टिकतो ना?
हो, 1-1.5 महिना टिकतात.
तुपातली गोष्ट कुठली टिकते ना, खराब होत नाही.
नाही का, हां, नाही खराब होत लवकर. आता अजून मी थोडंसं तूप टाकते.
त्या दिवशी आम्ही ते गूळ पोहेचे लाडू बनवले ना, त्याच्यामुळे आम्हाला एक अशी ऑर्डर आली की आम्हाला बेसनचे लाडू तुमच्याकडून करून मिळतील का इथून कुडाळातूनच?
हो, बेसनचे लाडू पाहिजे. हो,
तर आई बोलली हो मिळेल करून, काय हरकत नाही. माझ्या ओळखीने आली होती ऑर्डर, 1 किलोचे पाहिजे होते त्यांना. तर आईला म्हटलं बनवून दे. तर आई बोलली चालेल मी बनवते. मग
गॅस असा ना कमी जास्त करायचा, कारण हे पीठ आहे ना अजिबात असं लागून द्यायचं नाही. लागलं की थोडंसं असं काळं होतं मध्ये. गॅस कमी जास्त कमी जास्त करून असं भाजून घ्यायचं. आणि तूप एकदम जास्त पण नाही पीठ भाजायचं, थोडंसं कलर चेंज झाला पाहिजे, कारण डाळसुद्धा आपण पहिले अगोदर भाजलेली आहे, त्याच्यामुळे त्या कच्चट वास वगैरे येण्याचा काय प्रश्न येत नाही. आता हे होत आलं आहे भाजून, म्हणजे झालंच, असं कलर चेंज झाला आहे,
कलर ह्याचा आणि ह्याचा कलर चेंज झाला.
कलर चेंज झाला आहे. आता मी काढून घेते. आता ना हे पहिलं पीठ भाजले ना त्याचप्रमाणे मी सगळं पीठ भाजून घेणार आहे, जसं तूप लागेल तसं टाकून टाकून.
थोडं थोडं तूप टाकत राहणार.
हो, थोडं थोडं 2-2 3-3 चमचे टाकून तूप.
तरी साधारण 1 किलो लाडूला अंदाजे किती तूप लागतं तरी?
1 किलो लाडूला अर्धा किलो तूप लागेल.
हां, अर्धा किलो तूप लागतं.
हो, अर्धा किलो तूप लागेल.
थोडी थोडी रोहनची पण मदत मला.
मदत करायला लागतं, सोपं काम नाही. बापरे, मला वाटलं सोपे असतील लाडू बेसनचे, कठीण आहे. हात दुखायला लागला मगाचपासून.
पीठ ना भाजून झालं आहे व्यवस्थित. आता ना मी रवा भाजून घेते, तर त्यासाठी तूप टाकते. अगोदर सांगते, हा रवा आहे ना मी झिरोचा घेतला आहे, एकदम झिरोचा, एकदम बारीक रवा. तर त्याच टोपात मी आता तूप घालते 2 चमचे. 2 बॅचमध्ये मी भाजून घेते. एका वेळेत पूर्ण व्यवस्थित भाजला नाही जाणार.
तूप, रवा, साखर आणि चण्याचं पीठ
चण्याचं पीठ,
आणि काय ते जायफळ ना, वेलची, एवढंच साहित्य लागतं.
जायफळ, वेलची पावडर, एवढंच साहित्य लागतं.
एवढं पण काही कमी नाही, खूपच झालं.
हो, लाडू पण खूप छान होतात, त्याच्यामुळे मस्त वाटतं खाल्ल्यावर. एक लाडू खाल्ला तरी खूप छान वाटतं, असं समाधान वाटतं मनाला.
मऊ होतील ना लाडू एकदम तुपामुळे.
हां, मऊ होणार एकदम मस्त सॉफ्ट. हो, तुपामुळे. रवा पण एकदम व्यवस्थित भाजला पाहिजे आणि पीठ पण व्यवस्थित भाजलं पाहिजे एकदम.
करपलाही नाही पाहिजे ना.
अजिबात करपलं पण नाही पाहिजे आणि कच्चं पण नाही राहिलं पाहिजे. रवा पण भाजून झाला आहे मस्त असा व्यवस्थित. आता मी गॅस बंद करते आणि हा पण काढून घेते.
किती वेळ झाला आई भाजतेच आहे.
हो, व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे तरच मग आपल्याला त्रास होत नाही ना खाताना.
व्यवस्थित वेळ लागतो ना बराच,
वेळ लागतो बराच, व्यवस्थित भाजलं पाहिजे. आता हे पिठात ना हे असे गोळे गोळे झालेले आहेत ना, ते हाताने मोडेपर्यंत खूप वेळ जाणार. मग त्या मी काय करते, हे थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ना ते जरा जरा असं फिरवून घेणार की मग ते पटकन बारीक होतात आणि एकत्र करायला, हां, मग एकजीव करायला मग ते सोपं पडतं.
सॉफ्ट होत असेल ना.
असं थोडं थोडं घेऊन एक एक फेरा देऊन असा फिरवून घ्यायचा, मग ते एकदम मस्त बारीक होतात.
मी नेहमी ना याच पद्धतीने बनवते आणि काही लोकांची पण जरा वेगळी पद्धत असेल, पण मी नेहमी याच पद्धतीने असे बनवते. झालंय मस्त असं बारीक. एकदाच फिरवायचं, जास्त वेळ नाही फिरवायची गरज. आणि मी याच टोपात आता काढून घेते. पीठ ना मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलंय, बारीक झालंय आता मस्त असं. आता मी त्यात रवा मिक्स करते.
तसं बघायला गेलं तर प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगवेगळी असतेच ना?
हां, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
थोडं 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 काहीतरी चेंजेस असतात.
हो हो, पण माझी पद्धत ही आहे.
हां. हां, तुझ्या पद्धतीने तू बनवतेस, काही लोकं त्यांच्या पद्धतीने बनवत असतील.
हां,
पद्धत कशी असली तरी लाडू महत्त्वाचा.
लाडू महत्त्वाचा.
<chuckles>
आता मी ना ही साखर आहे ना, ही अख्खी साखर घेतली मी. आता मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी काढून मी मिक्सरला बारीक करून घेणार. साखर घेतली मिक्सरला लावून.
साखरेचा असा अंदाज येत नाही ना? म्हणजे असं.
साखर म्हणजे हे ढवळून नंतर मी असं हातावर घेऊन बघणार किती गोड झालं ते, आणि त्या अंदाजावर बनवणार आहे.
अच्छा.
म्हणजे साखरेचं असं प्रमाण नाही,
तरी अंदाजे 1 किलोला लाडूच्या म्हणजे पिठ्याला, साहित्याला एक किती साधारण साखर लागेल? अर्धा किलो, पाव किलो, पाऊण किलो?
0.75 किलो तरी लागेल.
0.75 किलो. हां, म्हणजे तेवढा थोडासा अंदाज येईल ना लोकांना.
0.75 किलो लागेल.
हां, 0.75 किलो तरी लागते म्हणजे असं.
हो हो, 0.75 किलो तरी लागेल.
ओके.
आता हे दोन मिक्सरची भांड्यातून मी 2 वेळा टाकलं आहे साखर बारीक करून, आणि हे तिसरं आहे. तर आता थोडंसं असं ना हातावर घेऊन बघायचं गोड झालं आहे की नाही, खाऊन बघायचं असं, म्हणजे कळतं आपल्याला किती गोड पाहिजे ते. जास्त पण गोड चांगलं नाही, परफेक्ट गोड झालं पाहिजे. तर आता ही साखर आहे ना जरा गोड कमी लागते, म्हणजे हे पण मी टाकते. एवढी साखर ना आपल्याला आता हे बरोबर होईल. म्हणजे असं टेस्ट करून बघायचं किती गोड झालं ते. आणि आता वेलची पावडर पण आता टाकून घ्यायची. मी आता जस्ट बनवली ही आताच.
वेलची आणि जायफळ आहे ना?
वेलची जायफळ थोडीशी साखर टाकली आणि बनवली. तशी डार्कच आहे, हा पावडर करून घेतली ती मी 2 चमचे टाकली.
पावडर करून घेतली.
आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी आता असं हे थोडं ना थोडं थोडं ताटात काढून घेते. आता तूप ना मी असं थोडंसं टोपात काढून असं वितळून घ्यायचं. आता हे तूप तापलं आहे. आता मी हे पिठात ना असं ओतून घेणार. आणि असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं.
2 तास जरा आई ढवळूनच घेते. <laughs> या लाडू हे सगळं ढवळायलाच लागतंय. पोटात ढवळले नाही म्हणजे झालं.
पोटात नाही ढवळलं, कारण मेहनत घेतलेली आहे.
हो.
आता हे थंड झालं आहे, आता मी हाताने करते.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं का?
हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थितपणे, तरी गरमच आहे तसं. तूप टाकल्यावर ना असं मस्त असं एकजीव करून घ्यायचं. आता हे मस्त मऊ झालं आहे, म्हणजे आता लाडू वळणं एवढं व्यवस्थित झालं आहे. आता मी लाडू पण वळायला घेते. मनुका लावायचं, एक एक मनुका पण लावून घेते. आणि हे थोडं नंतर ना असं या पिठामध्ये असं फिरवून घ्यायचं, मग त्याला रवा चिकटतो आणि मग ते मस्त दाणेदार दिसतं.
एक देव बाप्पाजवळ ठेवला पहिलाच आणि आता एक मी खाऊन बघतो.
आता खाऊन बघ.
वाह, भारी, एक नंबर, मस्त.
एक नंबर.
मस्त झालं, सॉफ्ट एकदम आणि गोड परफेक्ट झालं एकदम.
गोड. ओले.
हां, एकदम ओले झाले, मऊ मऊ झाले एकदम.
मऊ झाले.
मऊ असलं आणि गरम असलं की खूप भारी लागतो हा लाडू. भारी.
ते एक दाखव फोडताना वगैरे. किती मस्त मऊ मऊ झालेत एकदम.
भारी.
मस्त असे बेसनाचे लाडू तयार आहेत. आवडले ना तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात.
हो, मग मस्त झाले ते एकदम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.